नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आपण बघतो अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी काही धनगर बांधव पाटलांचं स्वागत करण्यासाठी, सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आलेत. तुमचा सर्वप्रथम परिचय द्या, काय आहे तुमचं नाव?
मी नेताजी कुंडलिक टुकरे, राहणार भवानी चौक, सांजा रोड, धाराशिव इथं राहतोय मी. आणि मराठा समाज व धनगर समाज हे बंधू बंधू आहेत, भाऊ भाऊ आहेत.
यांचा वाद
मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे. मराठा समाजाबरोबर धनगर बांधवांना आरक्षण भेटलं पाहिजे.
एसटी मध्ये एसटी
आणि असं होतं की देऊ दिलांगे शब्द घ्या, असं तसं करून फक्त आश्वासनाच्या पुढं सरकार काही सुद्धा करत नाही. फक्त देऊ देऊ म्हणतोय.
सरकारला एवढं विनंती आहे की
सरकारला आम्ही हात जोडून विनंती करतो की मराठा बांधवांना आणि धनगर बांधवांना आरक्षण भेटलं पाहिजे.
घटनेत जे आहे ते घटनेमध्ये धनगर बांधवांना आरक्षण आहे. घटनेमध्ये जे काहीच बदल करता येऊ नये, धनगर बांधवाला आरक्षण आहे ते आरक्षण द्यावे, ही आमची सगळ्याची कळकळीची विनंती आहे.
मला एक प्रश्न विचारायचा आहे, मराठा समाजाला किंवा मनोज जरांगे पाटलाला तुमची साथ सहकार्य आहे का?
मराठा समाजाला धनगर बांधवांचा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि त्यांचाही पाठिंबा आम्हाला आहे. आम्ही ठामपणे सांगतो की धनगर बांधवांचा जरांगे पाटलांना पूर्णपणे पूर्णपणे त्यांना पाठिंबा आहे धनगर बांधवांचा.
बिना आमच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे. धनगराच्या आरक्षणाला काय,
मराठ्यांना धनगर बांधवाचा दोघांना एकमेकांचा पाठिंबा आहे.
धनगराच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे.
बघितलं का, गावगाड्यामध्ये जे 18 पगड जाती आपण म्हणतो राहतात, त्या गावगाड्यामधील 18 पगड जाती ह्या गुणागोविंदा नांदतात. या ठिकाणी आपल्याला प्रचिती पाहायला मिळाली आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.